सोयाबीन फ्राय बनवायसाठी मी इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता त्याच्यात थोडंसं आपण मीठ टाकूया आणि इथं ही सोयाबीन घेतली एवढी. आता याला दोन मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता याला दोन मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. झाले आता दोन मिनटं. हे बघा, आता आपण काढून घेऊया याला. आता इथं मी सोयाबीन काढून घेतली आहे. आता याच्यावरनं आपण पाणी टाकून घेऊया थोडंसं. आता आपल्याला सोयाबीनला असं हलकंसं पिळून घ्यायचं आहे, हलकंसं, जास्त नाही. याच्यात आता मी पाणी काढून घेतलं. याच्यात आता अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे असं वाटून घेतले जाडसर, हे टाकूया याच्यात. लाल मिरची आहे काश्मीरी, थोडीशी हळद घेतली आहे, थोडंसं मीठ. पहिलं आपण मीठ टाकलं होतं म्हणून थोडंसं टाकतोय आता. इथं हा लिंबूचा रस घेतलाय मी, याच्यात दही बी टाकू शकता, कोथिंबीर आहे बारीक चिरलेला आणि थोडासा गरम मसाला. आता याच्यामध्ये मी दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकते, तुम्ही नसलं का बेसन बी टाकू शकता, आणि दोन चमचा मैदा. आता आपण मिक्स करून घेऊया. सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, सगळं असं मिक्स करून घेतलंय मी आता. आता याला आपण तळायला घेऊया. आता आपण यांना सोयाबीनला इथं मी तेल गरम करायला ठेवलंय. आता इथं फ्राय करून घेऊ, एक एक टाकूया त्याच्यात. हे बघा, मस्त असे फ्राय झालेत. आता आपण यांना काढून घेऊया आणि बाकीचे सगळे असे तळून घेऊया. तयार आहे आपला सोयाबीन फ्राय रेसिपी. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.